नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. 96 लाख शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा नागपूर इथून लाईव्ह वितरित होणार आहे. संपूर्ण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. अनेक शेतकरी बांधव म्हणत आहेत की आता हप्त्याचा जो GR आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. GR सुद्धा आलेला आहे. सर्वांना माहिती आहे की पैशाचं जे रक्कम आहे ती निधी जो आहे तो वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे राज्य सरकारमार्फत आणि कृषी विभागाच्या मार्फत जो निधी आहे तो वितरित करण्याच्या संदर्भात GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या माहितीनुसार महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. या हप्त्याला सुमारे 96 लाख शेतकरी बांधव पात्र आहेत आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर जवळपास 4 लाख शेतकरी बांधवांचे जे मागील हप्ते आहेत ते सुद्धा थकीत आहेत. यासह सुद्धा हप्ते मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दुसरं म्हणजे तब्बल 1900 कोटी रुपयाची जी निधी आहे त्याची आता मंजुरी देण्यात आलेली आहे आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की GR सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. आता मित्रांनो, नागपूर इथून लाईव्ह वितरित होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. येत्या 4 ते 5 दिवसामध्ये हप्ता जो आहे तो मिळू शकतो, शक्यता वर्तवली जात आहे. त्या अनुषंगाने आपण महत्त्वपूर्ण असं काम करायचं आहे ते म्हणजे PM किसान महासन्मान निधी योजनेची जर eKYC ID असेल, मी eKYC PM किसान महासन्मान निधी योजनेचे काम म्हणत आहे तर एक लक्षात घ्या मित्रांनो, महत्त्वाचा अपडेट आहे. PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना एकत्रित असल्या कारणामुळे आपल्याला हे काम करणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. हे काम तुम्ही केलं नाही तर, eKYC केली नाही तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. महत्त्वाचा असा अपडेट आहे. व्हिडिओला शिवाय लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नागपूर इथून मिळण्याची शक्यता आहे हप्ता आणि आपण जर पाहिले तर GR सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे आणि आता फक्त एका कार्यक्रमामधून हा जो निधी आहे तो आता वितरित होण्याची शक्यता आहे. 2000 रुपयाचा हप्ता ज्या शेतकरी बांधवांची फार्मर ID काढलेली असेल त्यांना मिळेल. अशा पद्धतीने पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. धन्यवाद. जय शिवराय.